आणि तुम्हा सर्वांना Ganesh चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर काल आम्ही गणपती घेऊन आलो, डेकोरेशन केला आणि जो डेकोरेशन जो झाला आहे तो एक नंबर झाला आहे. म्हणजे बघाल तर तुम्हालाही खूप आवडेल. Welcome back to my Shreyash YouTube channel. तुमच्या सर्वांचं आपल्या पुन्हा एकदा नवीन कोरा ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना Ganesh चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर काल आम्ही गणपती घेऊन आलो, डेकोरेशन केला आणि जो डेकोरेशन जो झाला आहे तो एक नंबर झाला आहे. म्हणजे बघाल तर तुम्हालाही खूप आवडेल. काल आम्ही रात्रभर डेकोरेशन करत होतो आणि खूप लेट झालं. काल रात्री पण लेट झोपलो आणि काल जो गणपती देवाऱ्यामध्ये आणून ठेवलेला तो इथे मंदिरात बसवला आहे. सकाळी त्याची पूजा वगैरे झाली आणि आपला जो गणपती आता तर आपल्या यूट्यूब फॅमिली आहेत तुम्ही माझी, तर तुमच्यासाठी आपला गणपती बोलतो मी, म्हणजे सॉरी परत बोलतो थांब, चालू ठेवा. तुम्ही लोक पण आता माझ्या यूट्यूब फॅमिली झालं आहे. तर आपला गणपती आता बसवलेला आहे पूजेला. तर आता आरती वगैरे चालू झाले गावामध्ये. आता वरती गेले सर्व माणसं, वरतून आता आरती वगैरे चालू होईल. तर हळूहळू खाली येतील, जेवढ्यांच्या घरी गणपती बसतो त्यांच्या घरी जाईल. तर काल खूप डेकोरेशन करून दमलो. इकडचे सीन दाखवू नकोस, इकडचंच दाखवायचं. तर डेकोरेशन जो आम्ही ॲक्सेप्ट केलं त्याच्यापेक्षाही खूप जास्त सुंदर झालं आहे आणि तुम्ही बघाल तर तुम्हालाही नक्की आवडेल. मी सिनेमॅटिक शॉट काढून ठेवलेत आणि सकाळ सकाळ मी उठून पूजा वगैरे केली. माझ्या घरातले काका पप्पा वगैरे सर्वांनी करून घेतले, आईने वगैरे. जवळ आहे जवळ आहे. तर आता तेच आता रेडी वगैरे झालं आणि हे लोक पण, हे बघा, हे मंडळी नका ते ना आधी दाखवणार, कारण मग मंदिर पण तुम्हाला दिसेल जो आम्ही डेकोरेट केला आहे. तर तुम्हाला ते आधी सिनेमॅटिकमध्ये बघा आणि मग नंतरला मी दाखवतो माकड लोकांना. त्या अर्धे माकडे गेलेत वरती, अर्धे आहेत, म्हणजे माझे भाऊ लोक आहेत तिथे, अर्धे वरती गेलेत, क्रॉस केला आहे. तर आता निघतोय मी वरती आणि आतमध्ये पण चालू आहे तयारी, जेवण पूजा आणि प्रसाद वगैरे बनते आणि तुम्हाला गणपती दाखवतो आणि वरती जाऊ आणि मग नंतरला आपण भेटू. ब्लॉग जास्त मोठा आहे.
मोरया मोरया. वरती आलो होतो पूजेसाठी आणि आता खाली चाललोय पूजेला. इथून आता लायब्ररीच्या इथून खालून जे घरं चालू होतात, आता 4-5च घरं आहेत. आता पूजा इकडे घेऊ. ते स्लिपरी बघा किती जागा आहे. हे चल, नाही पूजा करायची, दमला बिचारा. हा काका कसं आहेस? मस्त.
हे बघा कसे लपतायत सगळे, पूजा करून दमलेत, टाळ्या वाजून वाजून हात दुखायला लागलेत. आणि हे बघा कशी वैतागलेली माणसं.
हे आमचे टाळ वाजून वाजून हात जरा दुखायला लागलेले आहे, त्यामुळे थोडं टाइम आम्ही विश्रांती करत आहोत.
हा. खूप कमी जण आले यावर्षी गावाला, ज्यांच्या घरी गणपती बसतात तेच आलेत.
जेवून बसूया पटकन.
मोरया मोरया, तुझा गडावा तुझे कारणी देव माझा.
सांग ना, तुझं लग्न कधी होणार?
ते काय संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आता संध्याकाळी पण आरतीचा टाइम झालाय. दिवसभरामध्ये आरती वगैरे करून घरी आलो, जेवायला बसलो घरी येऊन. तो येत नाही बाहेर.
इकडे ह्याला इकडे फोकस कर. हा, आता खाली उतर आणि बाबूला दे चढायला.
हा झाली झाली सलामी झाली, सलामी झाली.
आता बाबूला दे चढायला. उतर उतर उतर.
दुसरा टॉपर
सेकंड टॉपर.
झाला झाला झाला, धावा तर झाला झाला, चालू झाला झाला. ओ एक नंबर, जय जवान. रे काय संध्याकाळची वेळ आहे आणि आता वाजले 7. तर आता इकडे सर्व गेलेत पूजेला आणि किचनमध्ये जेवण वगैरे बनतोय. लोक काय ना काय बनवतात. आता ह्या लोकांची मस्ती बघा, हे आई कुठे चालले आता काय माहिती, वरती जाते ती. आणि ह्या लोकांची मस्ती बघा काय चाललंय.
बघा, आम्ही दहीहंडी लावतो.
आम्ही चाललो आता तिसऱ्या घरामध्ये नाचायला. तर आता दोन घरं नाचून झाले, आता तिसऱ्या घरामध्ये नाचायला चाललो. मी ब्लॉग स्टार्ट नाही केलं, तिथले क्लिप्स घेतले. 10 वाजता चालू केलं नाचायला आम्ही. आणि आता अजून आहे 4-5 घरं बाकी, 4-5 नाही 7 घर तरी बाकी असतील. तर आता यावेळी यावर्षी थोडं थोडं नाचतात सर्वांच्या घरी, म्हणजे सर्वांच्या घर होईल. अरे इकडे घुसले, इकडे हे चला नाचायला,
चला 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 ये नाचाय चला.
हो चला की, चला चला चला, हो बाबा चला. हा माणूस 2 जणांची जागा घेतो आतमध्ये नाचायसाठी, म्हणून मी जात नाही नाचायला, अजूनपर्यंत गेलो नाही. तुम्ही दमलात काय रे? दमलात तुम्ही नाचून? नाचलाच नाही ना तू?
नाचलं दोन दोन काय.
दोनदा जा रे, जा जा नाच. ही घरातली मंडळी काय नाचायचं नाव नाही घेते, जा. इकडे बाबांची पण शूटिंग चालू आहे गपचूप मध्ये.
आई सोमवार केला, आई सोमवार केला, आई सोमवार केला, आई सोमवार केला. ये तो कंतन ठेव.
बेबी पाणी आण ना.
हांडा हांडा घेऊन ये भाई.
हे न नाचलेली माणसं दमले तिथे. हे बघा तोंड बघा कसं हलतंय, फुकटचा खातोय.
जय हनुमान. हा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रात्रीचे 1 वाजलेले आहे आणि हे बिना नाचणे.
हा,
हा,
तेच बोललो मी पण, तेच बोललो.
अर्धा तास आहे कशाने? यांचं म्हणणं आहे की अजून 1 वाजायला अर्धा तास बाकी आहे तरच ते केक कापणार, नाहीतर कापणार नाही.
बोल.
काय नाही.
काय नाही, काय नाही. या वर्षी बायका जास्त आहेत, म्हणजे लेडीज लोक जास्त आहेत नाचायला आणि मुलं कमी, कारण या वर्षी जास्त कोण आलं नाही गावाला. तर हर वर्षी येतात तसे, तर नाचायला जागा नव्हतं, तेच मोठा प्रॉब्लेम झाला आहे ना.
Okay okay, bye bye.
काय नाही. काय बाबा, तुम्ही नाचलात की नाही? हा, चालू आहे आता. नाचाल ना? आता नाचाल ना बोलतोय.
नाही, पोरं नाचतात, पोरं नाचतात, आम्ही नाही नाचत.
तुम्ही नाही नाचणार का? सोडलात नाचायचं आता?
नाही, आता वय झाले आमची ना.
तर असं थोडी आहे, वय झालं म्हणजे थोडी नाचणं सोडायचं. हे लोक पण नाचतायत.
भीड आहे, जागा नाही.
आता आम्ही करू जागा, मग नाचाल ना?
हा.
हा, मग ठीक आहे. लेडीज लोक जास्त आहेत.
आर्यनवर पडतील.
तर मित्रांनो, आता बघा रात्रीचे वाजलेत 2:45 झालेले आहेत.
ऐसे. अरे खाली दाखव.
तरी आता लास्ट घर आहे, तो आता घेतोय. तर तो घेता घेता 3, 3:15 तर वाजतीलच. त्याच्यानंतर बस बस संपला मग ब्लॉग.
नाही नाही, पडले तुम्हाला घेणंच पडतं.
हा, मग आपल्याला उद्याचा विसर्जनचा ब्लॉग.
हा, उद्या मग डायरेक्ट उद्या भेटू. पण आता थोडा दाखवू तुम्हाला आजचा घर. घर नाही, घरातला डान्स.
हा,
हा,
ते घर बघून तुम्ही बोलशील नाही घर डान्स.
माणसं तुला बघूनच बोलतात.
उद्या अख्ख्या दिवसाचा विसर्जनचा ब्लॉग बनेल. आणि आता लास्ट घर आहे, आम्हाला झोप आली, एक घर नाचलो नाही बसून होतो म्हणून.
आणि आता यश काहीतरी बंद होणार आहे आणि मी चालू होणार आहे.
कुठं साहिल?
येस, तर
गप तू.
जसं की गणपतीचे जे दिवस गेले कसे गेले ते कळलं नाही आणि तुम्ही बघितलात ते आपले मेमरीज वगैरे राहतील यासाठी मी ब्लॉगसुद्धा बनवला आणि तुम्हालाही दाखवला. तर आज गणपतीचा म्हणजे दुसरा दिवस आहे आणि म्हणजे 1.5 दिवसाचा गणपती बसतो, तर त्या हिशोबाने आज ganpati visarjan होईल आणि मी त्यासाठीच हा पार्ट 2 बनवतो आहे. तर अगोदरचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले आणि हा ब्लॉग मी ह्या ब्लॉगमध्ये बघाल की ganpati visarjan कसं होईल ते, कारण आता पाऊस वगैरे तर गावाला आल्यापासून बंद झाला आहे.
कोंडवाडी.
तर मी बोलत होतो माझं जरा स्टोरेज प्रॉब्लेम झाला आजकाल, तर त्यामुळे माझे मध्ये मध्ये क्लिप हे होते, म्हणजे कॅमेरा बंद होतो ऑटोमॅटिकली. तर सारखं सारखं ते जुने मेमरीज डिलीट करून मला आता न्यू ब्लॉग क्लिप बनवायला लागतं आहे. तर मी हे सांगत होतो की गणपती आल्यापासून जास्त आता पाऊस गावाला लागत नाही. तर एवढा दिवस एवढे लागत होतं ना, मी गावाला आलो तर बघत जेव्हा गणपती आणायला जात होतो तेव्हा ब्रिजवरनं बघतोय ते एवढा पाणी भरलं होतं ना, म्हणजे एवढा दिवस पाऊस पडलेला. आणि आता गणपतीला आल्यापासून आता पाऊस नाचाबरोबरच झाला, 5 मिनटं पडतो आणि बंद असतो. तर आत्ता पण आला होता, पण आता गणपती घेऊन जायचा तर बंद झाला आहे. तर आता आम्ही निघू. मी वरून खाली येईपर्यंत गणपती इथून काढला आहे ह्या लोकांनी, इथे बाहेर येऊन बसवलं आहे. आणि आता घर हळूहळू होणार शांत परत.
तेल, तेल टाका जास्त, तेल तेल.
आरत करताना ही पंथी पेटवा. कमी कर बाबू, डबल कर नाही तुला. तुम्हाला पिशवी गवली आणि ह्या हा.
हे माचीस वगैरे घेतली? बॉम्ब कुठे आहेत?
ते बघ तनिषकडे.
कोण तुम्ही लावलात पण? जा जा जा, काढ जा काढ, क्लिप चालू आहे स्टोरी.
वाद गेली. हा, हात नको लाव.
काय वरडता तिकडे?
अबे इथं उडाला लांब.
हाय कर, हाय कर ना.
कोकण कर हे दोघं
दुसरा कोकणकर, हाय कर, हाय.
बाय कर बाय.
हे बॉम्बवाले आहेत आमचे.
बॉम्ब सकट पडणार आहे का?
बघा मग पहिला बॉम्ब मधून दूर येतं अजून. दाखवलं, चल चालू केलं. हे बघा बॉम्ब. हे साईटो
काय आहे?
फुल पडला, फुल काका, फुल पडला. ए तनिष काला गेला तो बघ.
कुठं? आपल्या गणपतीच्या जवळ येऊन एक रील आणि एक हे घ्या. तुम्ही काय टोपी वाटप करताय?
होय, सावधान इंडिया. ganpati bappa. आज आरती करून घेऊया आपण. तर thank you हा ब्लॉग इथपर्यंत बघण्यासाठी आणि गावची संस्कृती बघण्यासाठी. तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर, आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर भेटूया का अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण.